हे 100% खरं आहे. त्यावेळेस विरोधी पक्षनेता असताना त्या बदलीच्या संदर्भात आणि झालेल्या घोटाळ्याच्या संदर्भात मी पण हाऊसमध्ये आणि प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून हा घोटाळा मी मांडला होता. परंतु सरकार ढिम्मा आहे, त्यावेळेस काही चौकशी केली नाही. एक मंत्री स्वतःच्या मर्जीनं काम होत नाही म्हणून, भ्रष्टाचार करता येत नाही म्हणून चार चार सचिवांच्या बदल्या करतो, दोन आयुक्तांच्या बदल्या करतो. हे सगळं जे आहे, मग त्यावेळेस मला वाटतं की त्यांच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्यासाठी किंवा त्याला मदत करण्यासाठी या सचिवांच्या बदल्या केल्या गेल्या का? बदल्यांचा अधिकार मंत्र्यांना थोडी असतो. त्यावेळच्या सीएम कडे होता आणि एवढा प्रेशरमध्ये धनंजयच्या येऊन सरकार चालत होतं का? का त्यांचा दबाव होता का? आणि भ्रष्टाचाराची मोकळीक दिली होती का? जा, तू जेवढं खायचं तेवढं खा, तू म्हणशील ते करू, अशी काही पद्धत? मग आता हा विषय जो आहे ना, भ्रष्टाचारामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे. त्याला मंत्री पदावरून लवकरात लवकर काढलं तरच सरकारची इज्जत इब्रत राहील, नाहीतर आहे तेही घालून बसतील. आणि हे सरकार भ्रष्टाचार्यांचं सरकार आहे, फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवारांचं सरकार, असा मेसेज जाईल. यांना थोडं तरी कळायला पाहिजे.